नमस्कार मित्रांनो, तर कशा आहोत तुम्ही सगळेजण? तर मित्रांनो बघा, आता आम्ही पाऊस यायला लागलाय आणि कुठं जायला हो? तर आम्ही झालो आता मूग तोडायला का नाही? बघा आईने कसं टोपलं घेतलंय, मी पण पावसामुळे छत्री घेतली, साक्षीने छत्री घेतली, स्वातीनं पाणी प्यायला बाटली घेतली. तर आता आम्ही नीट जायला आहो रानामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही काय करता काय नाही. आता हे दोघे काम करतात का नाही ह्यांनी सांगतो, बस काम नाही केलं ह्यांनी बघा कसा सांगतो मी. आता ह्यांनी पाण्याची बाटल आणि घेऊन जायत ना, ह्यांनी आता काम करायला लावणार आहे मी तिकडे नेऊन. डायरेक्ट निक्या शेंगा तोडायच्या मुगाला, मुगाच्या शेंगा, मुग वाळलाय. आणि बघा आताच पाऊस पडला होता, तरी पण आम्ही म्हणलं चला जाऊ, कारण की पाऊस काय आता बंद होत नाही, पावसाळ्यामध्ये सारखंच पाऊस चालूच राहणार. त्याच्यामुळे आम्ही म्हणलं काय थांबून काय उपयोग नाही, त्याच्यामुळे आम्ही जायलो आता रानामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा एक सुंदर अशी आता, आणि व्हिडिओ परत शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आम्ही रानामध्ये तुम्हाला सगळं दाखवतो मी कुठं जायला कुठं नाही रानामध्ये. मग पटपट चला, पटपट खोटा खोटा, चला लवकर, हळूहळू चालायची नाही आता. आणि रोज कामाला न्यायचे आता ह्यांनी, आता रोज आता आम्ही सारखं कामाला जाणार होतो, ह्या दोघे सारखं कामाला लावायचे आता मित्रांनो, कारण की काम तर करावंच लागतं सगळ्यांना, तुम्हाला तर माहितीच आहे, काम केल्याशिवाय कोणाचं भागत नसतंय. तर तसं असतं विषय, म्हणून आपण डायरेक्ट कामाला. शेंगा तोडायला जायला आम्ही. कशाच्या शेंगा तोडायला?
मुगाच्या.
हा, मला वाटलं आहेत का नाही की माहिती मुगाची. <laughs> चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, भेटू आता डायरेक्ट रानामध्ये. तर चला बघा मित्रांनो, नमस्कार. तर बघा आता आलेला आहोत रानाच्या जवळ, आणि बघा इथं चिखल. ए, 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 तिकडून यायचं असतं का? हा इकडं या, तिथं चिखलामध्ये नाही तर राहणार उड्या जमतं चिखलामध्ये, तर खेळाय तुम्हाला बरं वाटतंय.
हाय.
दोघीला तेवढं येऊ लागतंय, दोघी बी जायला सारख्याला वारक्या. बघा इकडं आई आणि इकडं आहे आमची आजी गेली तिकडे राव का. आता आपल्या तोडायचं आहे हिमुक तोडायचं आहे, कळलं का? हिमुक तोडायचं आहे. या चला चला रेडी, चला 1 2 3 स्टार्ट. चला
घाला शर्ट आहे, चला.
घाला घाला शर्ट आहे बिर्ट.
घाला शर्ट, टोपल्या घ्या.
चला.
काढ जोडवे, काढ.
ह्यांचा लाड नाही आता करायचा.
हा, काढ मग.
काढून ठेवा जोडवे, चिखलान पट्टीन.
चला खोटे.
खोटं बोलायचं नाही.
तुझी निघतोच का?
निघली लगेच निघायचं.
चला चला चला.
मग.
हा, शिकला ना मग लगेच.
खोट्या.
आता ह्याच्यात बांधून ठेवा एका कोपऱ्याला. ह्याच्यात एका कोपऱ्याला, एका कोपऱ्याला ठेव
खोट्या कॉपे.
अहो कुठून?
बांधून तिथं. चार बॅका त्याच्यात ठेव, चिखल
तर जोडवे पडते म्हणून आईनं काढायला लागले त्यांनी चिखलाचे जोडवे. गेल्या बारी साक्षीचे जोडवे पडले होते काय साक्षी?
हा, घाल.
म्हणून तर लाईक करा आपल्या चॅनलला. हे असंच आपला मुग आहे, मुग आपल्याला काढायचा आहे.
लय मोठं घे जरा, लय मोठं घे जरा रान.
एक घेतलं आपण.
एवढं.
हा, असं खेळत
मित्रांनो, हे काय आपलं रान नाही, आपले गैरान भेटलेलं आहे. तर मित्रांनो, काय एवढं गैरान भेटलेलं आहे, आपलं स्वतःचं रान नाही. तुम्हाला वाटत असेल की आपलं स्वतःचं रान आहे, तर तसा काय विषय नाही. आपलं काय स्वतःचं रान बिन काही नाही. ही अशी पट्टी आहे ती फक्त गायरान भेटलेलं आहे. आपली सोयाबीन बिबीन ज्वारी खायला खायापुरती येते ती.
बांध एक दोन गाठ
ह्यात थोडीफार मेहनत केली तर तुम्हाला सगळ्यांना वाटेल स्वतःचं रान आहे, तसं काही विषय नाही.
घाल एक एक. हा, लांब काय का बाहेर तुम्हाला घाला.
चला का स्वाती मॅडम झालेले आहेत रेडी. साक्षी मॅडम अजून घातलेलं नाही शर्ट. अय साक्षी मॅडम, तुम्ही कधी घालणार आहोत शर्ट?
नाही घालायचं ते.
बघा मित्रांनो, डुकरानं सगळं, आई डुकरानं केलंय का खराब? बघा मित्रांनो, सगळं वाटोळं करून टाकलंय मुगाचं. हे बघू शकता सगळे इथून म्हणजे अरे मुगच नाही राहिला काहीच का नाही.
तिथून पुढं राहिला इथून
बाबा बाबा बघा सगळं खाली तुम्ही बघू शकता. हे सगळे पावलं कसं घाण केलेलं आहे. हे बघा आपला कॅमेरामॅन कधी मध्ये कॅमेरा धरतोय, नाही तर मी धरतोय.
काळे काळे दिसतात तेवढे चार.
बघू
लाल पट्टा.
आता इथून पुढे मूग राहिलाय.
काळे चांगले दिसतात तेवढे.
तर मित्रांनो लाईक करा म्हणा, साक्षी कमेंट करा म्हणा.
लाईक करा, कमेंट करा आणि आम्ही बघावे कसं मुख तोडताव ते.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय जायचं नाही,
हा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय जायचं नाही, बंद करायचं नाही, कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
जायचं नाही, कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. म्हणून तर म्हणतोय बसू नका घरी.
या मग तोडाय रानावरी.
तर मित्रांनो आता झालं रेडी.
चला चला, ठेवा ते, चला काम करू लागा.
मी तर येणारच आहे का, माझं तर काय नाही, तुम्हाला तर माहिती आहे मी तर तुमच्या जास्त काम करतोय.
चला.
तर चला सगळे आजी पण बघा कशी तोडायली, आजी बिजी सगळे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. बघा साक्षीबाई तर अगमाय, स्वातीबाई तर पडायला लागल्यात डायरेक्ट.
बघा, असं खाली ठेवायचं टोपलं आणि असं पटपट तोडायचं, असं खाली ठेवून टोपलं.
स्वाती मॅडम कसं? हा तसं तोडा लागतंय, आम्हाला तर माहितीच नव्हतं.
हा, दोन दोन हातानं. मग मी तुम्हाला शिकवायले की.
बरं शिकवायला तर आम्ही करतो त्यात, तुमच्यासारखं काही टेन्शन नाही. बघा इकडं आई पण करायली मित्रांनो. खाली बघा चिखल किती झालेला आहे. तर
बघा, माझे तर पाय किती गेले तर बघा की.
हो किरा हो बघा साक्षी तर आधी उंची लय मोठी आहे, पुन्हा पाय एवढा गेलेत का नाही? मग माय बघितला का राग?
थोडी कुल्या.
मला तर लय भेलं की बाई, नाक फुगवी दाखवले. अग माय ऐ दादा रागा उग उग म्हणलं वागा.
तुम्ही का बरं तुमच्यामुळे होणार झाले काम पटपट.
बरं बरं करा झालं. तर बघा मित्रांनो, इकडं आपलं गायरान भेटलेलं आहे, त्यामध्ये बी भारी येते आपली सोयाबीन बिबीन. आई पण इकडे करायली. बघा सोयाबीन कशी आली एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. बघा एकदम भारी वातावरण आहे इकडं, गार्डन कसलं फ्रेश वातावरण वाटायला लागले.
तोडा की पटपटा. तू काय खायला आलास का?
<laughs> दोघांची बी तोंड चालू आहे, ती म्हणते तुम्ही काय खायला आलाच का?
माझं तोंड नाही बघा,
हम्म हो <laughs>
म्हणजे कमेंट मध्ये देऊ द्या आम्हाला.
माझं तोंड नाही चालत.
हो नाही ना, कामाची आहे की साक्षी आमची, काय का तुझं नाही तोंड चालू.
पुन्हा होते.
<laughs> नाही कमेंट नाही, कमेंट मध्ये काय नाही बोलत, सगळे चांगले कमेंट करा एकदम छान.
हा लय पडलेलं आहे, उभं तर पाहिजे होतं म्हणजे पटपट तोडा येतंय.
आता पडलेला पावसानं काय करावं ग, जाऊ दे आता, झालं ते झालं, काय असते. तर चला मित्रांनो, सपोर्ट करा तुम्ही, असंच प्रेम राहू द्या. तर कसं वाटायला लागलंय आता मी पण, तसं आता मी पण काम करू लागणार आहे ह्यांनी. तर आता लवकरात लवकर मी पण कामाला सुरुवात करतो, न वेळ वाया घालवता. आता म्हणजे सगळ्यांनी मिळून होईल काम मित्रांनो. आता मी पण त्याच्यामुळे आलोय, कारण की ही चौघी जणी करतात. पावसाचा पाऊस येईल दुपारून, हे आभाळ बघा तुम्ही, आभाळाचं वातावरण तुम्हाला तर माहितीच आहे, सारखं आभाळ पाऊस, सारखं पाऊस, सकाळून पण पाऊस आलता.
ते मागलं राहू दे सांगते, पुढचं पुढचं तुम्ही पट्टा घेतो, मी पट्टा घेते.
तर बघा इथं हे पुढचं पुढचं कुठलं पुढचं याच्यात ते महागून आई महागून येते.
हे पुढं येतात ते मागून, हा ते मागून यायलेत की
किती पाय चाललेत बघा मध्ये.
आपण जा चौकोनी बी सगळं तोडा,
थोडं थोडं सगळ्याच घ्या, इथून इतकाला, इथून इतकाला, असं पटापटा हे सगळं घ्या, इतकाला इतकाला थोडं.
तसं तोडायचंय.
हो.
बरं तोडा, तर तोडा कसं पटापट तोडा, नाही तर कसं पण तोडा, चला थोडं थोडं तोडा. चला कसा आलाय मग एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या रानातला एकदम भारी वाटतंय. तुम्हाला मागायला व्हिडिओ मध्ये मी रानातला टाकला होता गेल्या वर्षी व्हिडिओ, तर सगळेजण म्हणले तुमचं रान आहे का?
मुगाच्या शेंगा खायला या.
तर मित्रांनो आपलंच म्हणजे पण आपल्या नावावर काय नाही, आपल्या रान भेटलेलं आहे, आपण करून खातो फक्त. तर कसं आहे रान एकदा कमेंट करून नक्की सांगा लागतंय.
खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही.
हा कधी मध्ये कॅमेरा धरायचा नाही, डेली धरायचा. ते कधी मध्ये कॅमेरा धरतोय आपला भावाचा मुलगा. जाऊ द्या, धरू द्या, काही टेन्शन नाही. आपण कोणाच्या जीवावर आधारात राहत नाही मित्रांनो. मी मेहनत करतोय, कारण की आपले व्हिडिओ तुम्ही सपोर्ट करता त्याच्यामुळे काय कोणाचं आपण हे घेत नाही, म्हणजे धरला तर धरला, नाही नाही धरला, आपण स्वतःच्या <laughs> रिक्सवर आहे.
पकड
कारण तर मित्रांनो, तसं काही विषय नाही.
काय म्हणाय केला
आपण पहिल्यापासून स्वतः एकटाच मेहनत करीत आलोय आणि साक्षीनं आणि मी, काय साक्षी, तुम्ही भरभरून प्रेम दिलं आहे आमच्या दोघाला. तर असंच तुमचं कायमस्वरूपी प्रेम राहू द्या मित्रांनो. मी कोणाच्या मागं लागत नाही, कॅमेरा धरा किंवा काय धरा, आपण असंच वैयक्तिक आपण कधी पण मी एकटाच काही पण करायचं झालं. मित्रांनो, खरंच तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काहीतरी केल्याशिवाय पटशील, काहीतरी केल्याशिवाय माणसाला
लयच पाणी हो का, लय पाणी आहे की हो.
काहीतरी हातपाय हलविले पाहिजे माणसानं आणि काहीतरी केलं पाहिजे.
बघा स्वाती, पाणी हो.
हो का माझ्या पायाखाली.
ह्यांचे पाय फसलेत. तर
ट्रॅक्टर बोल लागला आता.
जीवनामध्ये काहीतरी करा थोडंफार तरी. मित्रांनो, वडील गेले आमचे, आम्हाला आहेत का लवकर सोडून, आमची आई फक्त सांभाळती आणि आमच्या आम्ही कसं राहतो ती फक्त आम्हाला माहिती आहे. आणि मित्रांनो, मी थोडंफार सोशल मीडियावर व्हिडिओ टाकतोय, तुमचा सपोर्ट पण भेटला आणि तुम्ही एवढं प्रेम दाखवलं आम्हाला, साक्षीला मला, तर खरंच तुमचा मनापासून धन्यवाद. आणि असंच कायमस्वरूपी राहू द्या, कारण की मित्रांनो, वडील गेल्यावर काय परिस्थिती असते ती फक्त आम्हालाच माहिती आहे. वडील नाही आमच्या पाठीमागं, आता कोणाचा आधार नाही. आम्ही फक्त साक्षी मीच करतो थोडंफार सोशल मीडिया आणि आपलं रान थोडं आहे, ह्याच्यावर फक्त आपलं घर चालतंय. बाकी काही कुठलं आपलं इन्कम नाही किंवा काही नाही. तर असा तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो कायमस्वरूपी. Bye bye Sakshi, bye bye म्हणा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye दोघी पण म्हणा, स्वाती मान.
Bye bye.
Bye bye म्हणा एकदा बोल.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. <laughs> चला मित्रांनो, बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट, कारण की आता करतो आम्ही काम, आता उशीर झालाय, पाऊस पण येईल त्याच्यामुळं. चला धन्यवाद, तुम्ही पण करा काम, आम्ही पण करतो काम.
आपला दादा.
उयो. बाबा, बाबा, बाबा. लागले का? आय.
वाऱ्याने स्वातीची पाकीट.